कर्जत तालुक्यातील मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील भक्ताची वाडी येथे नळ पाणी योजनेची पाण्याची टाकी सन दोन हजार पाच साली बांधण्यात आली होती ती टाकी पूर्णपणे जीर्ण जुनी तसेच धोकादायक बनली असून शेजारील घरांना तसेच लहान मुलांची अंगणवाडी असलेल्या शाळेवर कोसळून दुर्घटना घडू शकते होणारी दुर्घटना टाळण्यासाठी जुनी टाकी पाडून होणारे नुकसान तसेच दुर्घटना टाळावी अशी मागणी ग्रामपंचायतीकडे केली जात आहे दोन वेळा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामस्थांनी पत्र देऊन सुद्धा या टाकीकडे दुर्लक्ष केले जात आहे असे ग्रामस्थांकडून सांगण्यात येते भक्ताची वाडी गावात नळ योजना सन दोन हजार पाच साली पाण्याची टाकी बांधण्यात आली तिचा वापर होत नसल्याने ती खूप जुनी टाकी झाली आहे टाकी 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 जुनी आणि जीर्ण झाली असल्याने कधी पण कोसळून शेजारी असलेल्या घरांवर आणि अंगणवाडी शाळेवर कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते जर का ती टाकी वेळीच पाडली नाही तर शेजारी राहणाऱ्या लोकांच्या व अंगणवाडी शिकायला येणाऱ्या लहान मुलांच्या जीवितास धोका होऊ शकतो या दुर्घटनेला जबाबदार ग्रामपंचायत आणि प्रशासन असेल असे, असे ग्रामस्थांकडून सांगण्यात येते ही दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना करून टाकी पाडावी अशी मागणी ग्रामपंचायत आणि व्यवहार करून ग्रामस्थांनी जुनी टाकी पाडण्याची मागणी केली आहे भक्तजीवाडी गावातील जुन्या टाकीची तक्रार ग्रामपंचायतीकडे करण्यात आली आहे आम्ही पंचायत समिती आणि बांधकाम विभाग यांकडे नवीन पत्र बनवून दिले आहे लवकरच चौकशी करून काय तो निर्णय आमच्यापर्यंत येईल तशी टाकी पाडण्याची कारवाई केली जाईल असे रंभाजी संभाजी श्रीखंडे ग्रामसेवक अधिकारी मोगदज ग्रामपंचायत यांनी यावेळी बोलताना सांगितले माझ्या घराजवळ जी टाकी आहे ती दोन हजार पाचला बांधलेली आहे ती आता खूप जुनी झालेली आहे माझ्या घराजवळ एक लहान मुलांची अंगणवाडी आहे आणि माझं घरसुद्धा आहे त्याच्यात लहान लहान मुलं आहेत तर ही टाकी ग्रामपंचायतने अशी पाडावी अशी आमची इच्छा आहे नाही जर पाडली तर आमची नुकसान होईल अंगणवाडीसुद्धा आहे ते लहान लहान मुलं शिकायला येतात त्यांना जर काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईल ही ग्रामपंचायतने दखल घ्यावी आणि ही टाकी आम्हाला पाडून द्यावी अमकेवरी रानार भक्ताची वाडी या टाकीच्या संदर्भात आपण वारंवार ग्रामपंचायतला आपण हे हो पुरवले होते आवाहन केलं होतं की टाकीचं जरा भरपूरच खराब झालेली आहे त्याला पाडावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थकडून आण आमच्याकडून केली होती तर आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळाला पण ते काही जेसीपीनी तुटलेली नाही आहे तर तो मोठा जेसीबी आणून किंवा ब्रेकर आणून तोडावी अशी आमची विनंती आहे इथं अंगणवाडी आहे लहान मुली इथे शिकायला येत आहे तसेच आमच्या घरालाच ही टाकीचे टाकी आहे तर पावसामध्ये या टाके छोटे छोटे मोठे मोठे असे तुकडे पडत आहे तर त्याची आम्हाला खूप भीती आहे मी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना सरपंचांना विनंती करतो की आपण या घटनेकडे कृपया ल जास्तीत जास्त लक्ष द्या नाहीतर या पावसामुळे ती कोसळली तर त्याचा नुकसान भरपाई आणि जीवितहानी पण होऊ शकते त्याच्यामुळं पुढचा काही प्रोसेस होऊ नये म्हणून या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन या टाकीला पाडण्याचा प्रयत्न करा अशी आमची शेजारच्या अनेक का वतीने मी विनंती करतो आहे